Nandapur सर्कलमधील अनेकांचा अजितदादांच्या राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश. हिंगोली कळमनुरी तालुक्यातील नांदापूर सर्कलमधील माळेगाव येथील कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला असून वसमत तालुक्यातील टोकाई गडावर माननीय आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या उपस्थितीत त्यांचा सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कळमनुरी विधानसभा अध्यक्ष शिवाजीराव शिंदे पुईनेकर यांच्या पुढाकारातून हा प्रवेश झाला. यावेळी डी एन अडकिने, बाबुराव वानखडे, शिवाजीराव शिंदे, डॉक्टर वसंतराव पतंगे, बाजीराव सवणकर, विनायक हेंद्रे उपस्थित होते. यावेळी कळमनुरी तालुक्यातील नांदापूर सर्कलमधील माळेगाव येथील संतोष काचकोंडे, रमेश धोत्रे, शिवाजी संत, आशिफ शहा, प्रभाकर संत, गणेश देवकर, आकाश संत, राजू संत, विजय संत, गोरखनाथ पोटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कळमनुरीमध्ये प्रवेश केला. यावेळी माननीय आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी मार्गदर्शन केले. या प्रवेशाचे तालुका व नांदापूर सर्कलमधील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अभिनंदन केले. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.